सर्वच थोर महापुरुषाला अभिवादन करून त्यांच्या विचाराला, त्यांच्या कार्याला प्रेरित होऊन विनम्र अभिवादन करतो. अकोला जिल्ह्याच्या तांड्यावाड्या वस्तीतून आलेला हा संपूर्ण समाज आज आरक्षणाच्या मोर्चामध्ये तुमचं आमचं सर्वात मोठं यश या मोर्चामध्ये दिसून येत आहे. मार भाईयो, मार गणगोत, मार सगा शेणो, काई चालरो छ, काई देखरे छा, देखते आरे छा। टीव्ही देखरे छा नी? आपणो हांगोळो काई छ, आपण मागणी काई छ, आपण मांगरे छा कसे सारू? जर मांगे सारू आये छा, तो सेन शांतती सांभळेर छ। आज बंजारा समाज वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये संपूर्ण बंजारा समाज वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये समाविष्ट आहे. तेलंगणाच्या धर्तीवर, हैदराबादच्या धर्तीवर, हिमाचल प्रदेशच्या धर्तीवर, गुजरातच्या धर्तीवर आमचा समाज हा ST कॅटेगरीमध्ये आहे, ST प्रवर्गामध्ये आहे. पण महाराष्ट्रामध्ये हा बंजारा समाज VJNT मध्ये का आहे? अरे, आमच्या या महाराष्ट्रामधल्या बंजारा समाजावर तुम्ही अन्याय का करत आहे? या गोष्टीचं उत्तर आम्हाला लागेल. जर दिले तर ठीक. ट्रेलर, पिक्चर अभी बाकी है, ये तो झांकी है, पिक्चर अभी बाकी है. लक्षात ठेवा, ज्या वेळेस हा संपूर्ण बंजारा समाज मुंबईमध्ये धडकणार, तर तिथल्या लोकांना जगणं मुश्किल होणार आहे, लक्षात ठेवा. हे इशारा नाही, तर हे धमकी आहे, धमकी. आणि धमकी देत आहोत, हे संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीने धमकी देत आहोत.
या सरकारला सांगायचं आहे, ओ सरकार, तुम्हाला डोळे आहे, डोळे असून तुम्ही आंधळ्यावानी का वागता? ओ सरकार, तुम्हाला कान असून बैरावानी का वागता? ओ सरकार, तुम्हाला तोंड असून तुम्ही मुक्यावानी का राहता? तुम्ही का बोलत नाही? अरे, याच बंजारा समाजाच्या भरोश्यावर, याच समाजाच्या मताच्या भरोश्यावर तुम्ही आमदार बनलेत, तुम्ही खासदार बनलेत, तुम्ही मिनिस्टर बनले. या भोळ्या समाजाला तुम्ही भावनिक बनवून तुम्ही तिथे मिनिस्टर आणि मग आमदार खासदार बनले. लक्षात ठेवा, हा समाज सद्गुरु सेवालाल महाराजचा पांढरा झेंडा हातामध्ये आहे, तर शांततेचा प्रतीक आहे. लक्षात ठेवा, हा समाज जर एक बार बिघडला ना, तर तुम्हाला जगणं मुश्किल होणार आहे. म्हणून या सरकारला सांगतोय, हमेन राष्ट्रवादी छेनी, हमेन शिवसेना छेनी, हमेन बीजेपी छेनी, हमेन कुणसोच पक्ष छेनी। जो हमारी बात करेगा, वही गोरमाटी पे राज करेगा। या पक्षवाल्यांना मी सांगतोय, हा जो बंजारा समाज आहे, तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतोय, पण लक्षात ठेवा, आमच्या जर मागण्या झाला नाही, आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही, तर हा समाज डोक्यावर बी घेतो, डोक्याच्या खाली उतरून पायाने सुद्धा चंदल्याशिवाय हा समाज राहणार नाही. लक्षात असू द्या. मार भाईयो, मार गणगोत, मार सगासेणो। अरे राब राबरेचा, कष्ट कररेचा। जर हमारे लोक जर भलो करते नी, तो आता आपण बेशेर काम कोनी पडतो। हे 78 सालेरे माई हमार तांडेमा आचोसो रस्ता छेई, हमार तांडेमा आचोसो रेन घर छेई, हमार तांडेमा स्वच्छ पाणी पेन छेई, हमार तांडेमा आय जायन रस्ता छेई। आणि ये रांग फक्त पक्ष पक्ष करन गोरमाटी निस्ता वेंडे बणरे छो रे। आणि तमेन निस्ता भावनिक बनाने, ये पक्षवाळा तमेन वेंडे बणारे छो। जरासक मातो ठिकाणा रेजो, मातो ठिकाणा रेजो। म तमेन अति केरो छू। मार भाईयो, मार गणगोत, मार सगासेणो, आजेर मोर्चामा any formality speech, any formality action, any formality thought. आप आज हमार बोलेम, चालेम, वागेम, आज ये मोर्चाम दकारो मार भाईयो। मार भाईयो, मार गणगोत, मार सगा सेणो। बंजारा समाज ई वेगळे वेगळे कॅटेगरी का छ? येरो अभ्यास कोण किदो काई? का कोनी किदो? फक्त ये सारू कोनी किदो। ध्यान रखाडो, जे बी वात केवाळ छू। समाज ई नेता पैदा करच, समाज ई नेता पैदा करच, नेता ई समाजेन पैदा करेनी भाईयो। ई वात तमार मातेम लेलो, वाते मातेम लेलो। समाज नेता पैदा करच, नेता समाजेन पैदा करेनी। ई वात तम ध्यानेम रखाडो। ए रांग बिलकुल भावनिक बनेर छे। जो हमार सारू लड़तो य, जो हमारे सारू आवाज उठातो य, ओर सारू हम छा। ध्यानेम रखाडो। हा बंजारा समाज ऊस तोडणारा समाज आहे. आमच्या हातामध्ये कोयते घेण्याची वेळ येऊ देऊ नका. हा समाज जेव्हा ऊस तोडतो ना हातामध्ये कोयता घेऊन, तर त्या ऊस तोडण्याची आमची एक स्टाईल असते. जेव्हा ऊस तोडतो, त्याला छाटतो, त्याला आडवा करतो आणि मग ट्रॅक्टरमध्ये भरतो. लक्षात ठेवा, या सरकारला मला सांगायचं आहे, जर हिवाळी अधिवेशनच्या अगोदर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, तर तुमचा कोणताही लोकप्रतिनिधी आमच्या तांड्यामध्ये जर आला, तर हातामध्ये कोयता घेऊन त्यांना आम्ही उभं छाटू, आडवं कापून आणि गड्ड्यात बुजून टाकू. तुम्हाला हा इशारा नाही, धमकी आहे, लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला सांगतोय, हम गोरमाटी, हमार गोरमाटी हालत काई वेगी छ। हम गोरमाटी जे वेत्ते, ई भोबरो वेत्तो भोबरो। हम गोरमाटी भोबरो वेत्ते, पण हमार भोबरे पर राख बेसगी। राख बेसेर कारणेती मार गोरमाटी ई मरेर मुर्दानी थंडोगार वेन तांडेती परोत। मार भाईयो, जे टाइमेन गोरमाटी भोबरो वेतो, वो टाइमेन भोबरेन जर हात घालेनी, तो बळे बिना रेनी, चटाको आये बिना रेनी। पण आज अकोला जिल्हा गोरमाटी दकाल दिने छ, वो भोबरे पर राख फुकारे तमाम अकोला जिल्हा गोरमाटी तयार वेगेच। मार भाईयो, मार गणगोत, मार सगा सेणो, अतराच कूचू। मार भाईयो, तमेन केरो मतलब असो छ, फक्त साधा भोळो बणो मत, वेंडे बणो मत। जर आपण हैदराबाद गॅझेटियर कररेचा, हैदराबाद गॅझेटियर म्हणजे काई? हैदराबाद गॅझेटियर जे मराठा समाजेन आरक्षण मळगो, ओच आधारे प तमार हमार नोंदी तेलंगाणा धरती प ST म र, मध्य प्रदेशेम सुद्धा ST म र, आंध्र प्रदेशेम सुद्धा ST म र। हमार बोली एक, हमार चाली एक, हमार रीति रिवाज एक, हमारो सण त्योहार एक, से एक रेर बावजूद भी हाते परेर पोळी भी एक, गलवाणी सुद्धा एक। हम सळोई बाटी भी कराचा, महाराष्ट्रेर गोरमाटी सळोई कराचा, हाते परेर पोळी कराचा। कर्नाटकेर गोरमाटी सळोई कराचा, हाते परेर पोळी कराचा। तेलंगणार गोरमाटी उई भी हाते परेर पोळी कराचा, सळोई कराचा। पच हमारे से वात रेर बावजूद भी हमेन अतेर कलम कसाई लोक हमेन एके सूचीम का को नाकरे, येरो अभ्यास, येरो स्टडी आपणे अकोला जिल्हार गोरमाटीन करणू पडे, महाराष्ट्र राज्येर गोरमाटीन करणू पडे। मार भाईयो, मार गणगोत सगासेणो, शाळू तू जे टाइमेन वसंतराव नाईक साहेब आपणे गोरमाटीन ST कॅटेगरीम नाके सारू केंद्र सरकार कन प्रस्ताव सादर कीधो। वो प्रस्ताव सादर करेर बावजूद भी आपणे गोरमाटीर प्रस्ताव पेटाळ नाके। और नंतर रामराव बापू सुद्धा जंतर मंतर दिल्ली आता सुद्धा ST आरक्षणे सारू आंदोलन कीधो। वोतही आपणे काही कोनी वे। और नंतर 2013 रे माई गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संजय चव्हाण साहेब हेनूर सुद्धा नेतृत्वमा आपण भव्य भव्य दिव्य आंदोलन कीधे। वोताई पेटाळ नाके। आज जर हमारे सब प्रस्ताव पेटाळेच, तो तमेन हमेन, म तमेन एकच केवाळ छू, जते ताणू आरक्षण आपण मळेवाळ छे, ओते ताणू पंचायत समिती रो, जिल्हा परिषद रो, आमदार रो, काही बी रो, ये लोकून आपण मतदान करेर छे म्हणजे करेर छे। तम करेवाळ छो? करेवाळ छो काई? करेवाळ छो काई?
बिलकुल करेर छे। जते लगे सरकारेर नाक दाबेवाळ छे, वते लगी सरकार मुंडो उगाडेवाळ छे। अतराज बोलतो हुयो, आज तमे अकोलार आंदोलनेमा लाखो लोक दिया, लाखो लोक मोर्चामा आये। तमारो सेरो धन्यवाद। तमारी याडी बापेर नवळ। पण ई मोर्चा आता सामेवाळो छे। होश आणि जोश हे दोई वात रकाडेर छ। ए रांगा सुद्धा आपण मोर्चा काढेवाळ छा। जना जना तमार तांडेम हम आया, जना जना तमेन मोर्चाम आयेर छ भाईयो। तम गोरमाटी छो करतानी हम छा। जर तम न रे तो हम भी काई कर सकान। तो ए सारू तमार तांडेम आयेवाळ छा। अतराज केतो हुयो, जना जना ये जाते सारू, ये समाजे सारू, ये आरक्षण लढाई सारू, जना जना छाती गोळी खायेर वेळ बी जर पडी, जीव देर बी जर वेळ पडो, तो ई छोरा, ई बंजारा छोरा, तमार सेर मुंड्यान सोगन खान केरू छू, ये जाते सारू, ये समाजे सारू, म जीव देन भी तयार छू आणि गोळी खायेन भी तयार छू। फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी। हम बंजारा किसी के मोहताज नहीं, हम बंजारा किसी के गुलाम नहीं, क्योंकि हमारी कहानी हमारे सदगुरु सेवालाल ने लिखी, सदगुरु सेवालाल ने लिखी। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ भिया।